champashashthi. खंडोबा हे मुख्यत्वे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील लोकप्रिय दैवत असून अनेकांचे कुलदैवत आहे. खंडोबा हा शंकराचा अवतार. खंडोबाच्या चार हातात खड्ग, त्रिशूळ, डमरू व पानपत्र असते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जाते. खरे तर ते 6 दिवसांचे असल्याने षडरात्रोत्सव, पण तरीही त्याला बोलीभाषेत नवरात्र म्हणतात. आपल्या घरात आनंद, सुख, समाधान आणि चांगले आरोग्य अबाधित राहावे म्हणून हे 6 दिवस कुळधर्म कुळाचार पाळतात. यामध्ये आपापल्या रीतीप्रमाणे घटाची स्थापना, देवापुढे अखंड नंदादीप, नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवणे, देवाला प्रिय असे बेल, दवणा, झेंडूची फुले वाहणे, मल्हारी महात्म्याचे पठण, एकाच वेळी जेवण, ब्राह्मण, सुवासिनी तसेच वाघ्या मुरळी, खंडोबाचे वाहन कुत्रा व घोडा यांना भोजन देतात. बरेच लोक नवरात्राच्या या 5 दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला सोडतात. चंपाषष्ठीच्या दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळे किंवा ज्वारी शिजवून त्यात दही व मीठ घालतात. पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. विदर्भातील काही भागात भरीत आणि कणकेच्या रोडग्याचा नैवेद्य असतो. चातुर्मासाचे 4 महिने कांदे, वांगी, लसूण खाणे सोडलेले असते, ते चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून खायला सुरुवात करतात. महाराष्ट्रात काही भागात पुरणाचाही नैवेद्य असतो. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका ताम्हणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवतात. 3 वेळा ताम्हण उचलतात. प्रत्येक वेळी ताम्हण उचलताना सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने म्हणतात. दाक्षिणात्य भाषेत येळ म्हणजे 7. देवाकडे 7 कोटी एवढे सैन्य होते. त्या सैन्याचा व देवाचा जय जयकार असो. नंतर दिवटी व बुधली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा म्हणजेच हळदीची पूड व सुके खोबरे उधळतात. उधळलेले खोबरे प्रसाद म्हणून वाटतात. खंडोबाच्या रविवार या पवित्र दिवशी काही घराण्यात वारी मागतात, म्हणजेच वारी खंडोबाची असे मोठ्याने म्हणून भिक्षा मागतात. साधारणपणे कोरडे पीठ वारीत दिले जाते. त्याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वजण प्रसाद म्हणून खातात.
शुभकार्यानंतर गोंधळ घालतात, म्हणजेच वाघ्या व मुरळी मल्हारीची स्तुतीपर गाणी म्हणून त्यांना पाचारण करतात. त्यानंतर दिवटी पेटवून देवाला पायापासून डोक्यापर्यंत ओवाळतात. चंपाषष्ठीची कहाणी अशी. कृतयुगात मणी व मल्ल हे दोन राक्षस लोकांना व ऋषीमुनींना त्रास देत होते. ऋषीमुनींनी देवांकडे मदत मागितली. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेतला. तो डोंगर पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला. आपले 7 कोटी सैन्य घेऊन मार्तंड भैरव मणी व मल्ल या राक्षसांवर चालून गेले. दोन्ही पक्षात मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत प्रचंड युद्ध झाले. मार्तंड भैरवांनी षष्ठीच्या दिवशी मणी व मल्ल राक्षसांचा संहार केला. मणी मल्ल यांचा अरी म्हणून मल्हारी म्हणू लागले. विजयानंतर देवावर चाफा किंवा चंपाच्या फुलांचा वर्षाव केला म्हणून चंपाषष्ठी.